नमस्कार. आजची ही तयारी बघूनच लक्षात आलं असेल की आज आपल्याला रांगोळीचे वेगवेगळे प्रकार या व्हिडिओमधनं बघायचे आहेत. याच्यासाठी चित्रा, पूजिता, माधुरी, गीताताई, पूनम या सगळ्यांनी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. तर आपण आता त्यांच्याचकडनं एक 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 रांगोळीचे प्रकार आणि त्याच्याबरोबरच माझी रांगोळी संबंधीची थोडी माहिती असं ह्या व्हिडिओमधनं मी आपल्याला ऐकवणार आहे.
रंगरेखा रेखुनी मी भावरेखा रेखिते, भावरेखा रेखिते, सावळे ते रूपनाथा लोचनी मी पाहते, लोचनी मी पाहते. ही आपण थेंबांची रांगोळी काढत आहोत. आपण जर थेंब आपल्याला नीट येत नसतील तर आपण कागदावर थेंब काढून घेऊन त्याला छिद्र पाडून ते करता येतं. रांगोळीमध्ये साधारण बारीक रेषा यायला लागतात. आधी आपण साधारण कच्चे असे रांगोळी करायची आणि मग नंतर आपल्याला परत त्याच्यावर पांढरी रांगोळी घालून रंग वगैरे भरून परत आपल्याला छानपैकी दुसरी रांगोळी काढता येते. आता रंग भरताना साधारणपणे असं बघायला लागतं की शक्यतो खूप रंग घेतले तर त्याचं सौंदर्य कमी होतं, पण जर तुम्ही 2 किंवा 3 रंग असे ॲडजस्ट करायला लागतात त्या त्याप्रमाणे तर ते चांगले दिसतात. जर मी इथे हा गुलाबी रंग घेतलेला आहे तर इथे सुद्धा याच्यासमोर मी हा गुलाबीच रंग घेणार आहे. आता हे दोन डार्क आल्यानंतर इथे थोडासा फेंट घेतला की ते आणखीन छान दिसेल असं वाटतंय मला. बघूया आपण.
हे झाल्यानंतर आता मध्ये जे सगळं ठिपके आहेत तर ते जाणार आहेत आणि या सगळ्याला साधारणपणे जे सुंदर दिसेल असा तो सगळा रंग भरायचा आहे आपल्याला. मला स्वतःला कुठलीही रांगोळी झाली की स्वस्तिक काढायला आवडतं, त्यामुळे मी स्वस्तिक काढणार आहे. शक्यतोवर प्रयत्न असा करतो की जेवढे आपण थेंब काढलेले आहेत ते सगळे थेंब वापरले गेले तर त्याचा छान दिसतं ते. रांगोळी धरताना ती साधारण चिमटीत आणि अगदी बारीक धरायची, म्हणजे रेष बारीक येते आपली.
नमस्कार. आपल्या हिंदू धर्मामध्ये दारासमोर आणि तुळशी वृंदावनासमोर रांगोळी काढायची पद्धत आहे. सणावारीसुद्धा जेवणाच्या ताटाभोवतीसुद्धा रांगोळी पूर्वी काढली जात असे की ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा तयार होते अशी आपली भावना आहे. कोणत्याही सणामध्ये सुद्धा रंग भरून रांगोळी काढली जाते आणि आपल्या मनातल्या भावना ह्या शुभचिन्हांच्या माध्यमातूनच रांगोळीतून व्यक्त होतात. रामायण काळापासून रांगोळी काढण्यात येते असं मानण्यात येत आहे.
दारासमोर काढलेली रांगोळी ही वाईट शक्तींना दूर करून नकारात्मक ऊर्जा घालवते. गोल, त्रिकोण, आयत, चौकोन, ठिपके मोजून किंवा फ्री हँड अशा पद्धतीने रांगोळी काढतात. तसंच पाण्यावरची रांगोळी, कोळशावरची रांगोळी, मोठ्या मोठ्या हाताने काढलेल्या पोर्ट्रेटसारख्या रांगोळ्या अशाही आजच्या काळात काढल्या जातात. आजच्या काळात संस्कार भारतीने सुद्धा खूप प्रसिद्ध केलेल्या आहेत की 5 बोटांची रांगोळी. आता ही रांगोळी जी आहे ती डोलोमाईट किंवा शिरगोळे या नावाच्या दगडापासनं ही तयार केली जाते. हा दगड भट्टीमध्ये प्रथम भाजतात, त्याला बारीक कुटून आणि मग चाळून किंवा वस्त्रगाळ करून घेतात. त्याला प्रांतानुसार विविध नावं पण आहेत. महाराष्ट्रामध्ये आपण त्याला म्हणतो रांगोळी, तर कर्नाटकात म्हटलं आहे रंगोली, गुजरातमध्ये आहे रंगोळी, तामिळनाडूत तिचं नाव होतं कोलम, तर राजस्थानात तिला म्हटलं तर मांडना, मध्य प्रदेशात चौकपूर्णा, उत्तर प्रदेशामध्ये सोनारख्या, बंगालमध्ये अलिपना किंवा अल्पना, केरळामध्ये पुविडल कलम, आंध्रामध्ये मुग्गुळू, बिहारमध्ये अरिपण आणि ओडिशामध्ये झुंटी अशी विविध नावं त्याच्यामध्ये आहेत. रेषा सरळ जाणं, वळण घेणं, क्रॉस करताना थोडीशी भीती, पण पुढे जातात ना त्यावेळी मात्र मागे पुढे सुंदर आकारही देऊन जातात. हातातून रांगोळी सोडत सोडत सरळ पुढे जायचं, वळायचं, किती अंशात वळायचं, पुढची दिशा कुठली घ्यायची, असं सगळं दक्ष राहून केलं की छानसा आकार साकारतो. सर्वसाधारणपणे रांगोळीत जी प्रतीकचिन्ह काढली जातात त्यांची नावं आणि त्यांचं महत्त्व. तर सर्वप्रथम आपण नेहमी श्रीकाराने सुरुवात करतो. श्री हे ऐश्वर आणि संपत्ती याचं प्रतीक मानलेलं आहे. त्याचप्रमाणे विष्णुपदं काढली जातात ती दैवी पावलं असं म्हटलेलं आहे. लक्ष्मीची जी पावलं आहेत, लक्ष्मीपद्म म्हटलेलं आहेत, ते संपत्तीचं प्रतीक आहे. किंवा गोपद्म हे सुद्धा लक्ष्मीचं किंवा संपत्तीचं म्हणजे गाईच्या पावलाप्रमाणे अशा अर्थाने लक्ष्मीचं प्रतीक म्हणून समजलेलं आहे. गदा शौर्याचं प्रतीक मानलेलं आहे. शंख हे तर विष्णूचं आयुध आहे, ते प्रणववर्धक आहे. शंखाप्रमाणेच सुदर्शन चक्र हे सुद्धा विष्णूचं आयुध आहे. सूर्य हा ऊर्जेचा स्रोत किंवा चैतन्याचं प्रतीक आहे. अष्टदल कमल जे आहे हे लक्ष्मीच्या 8 विविध रूपांचं प्रतीक म्हणून समजलेलं आहे. तर कमळ हे महालक्ष्मीचं आसन म्हणून काढतात. तारा हा स्त्री आणि पुरुष रूपात्मक असा समजलेला आहे. स्वस्तिक आहे तो भाग्य आणि भरभराट यासाठी किंवा 4 वेद किंवा 4 या संख्येने व्यक्त होणाऱ्या अनेक गोष्टी आहेत, त्या स्वस्तिक हे शुभचिन्ह आहे. ओम नाद ब्रह्म आहे, प्रणवाचा नाद.
ध्वज आहे हा त्याग आणि कधीकधी विजय ह्याचंही प्रतीक आहे. तर कलश हे पूर्णत्वाचं प्रतीक आहे. अशा पद्धतीने ही वेगवेगळी प्रतीकचिन्ह रांगोळीत काढली जातात, रेखाटली जातात. रांगोळी रेखाटत असताना त्यामध्ये विविध कौशल्यांचाही कसा विकास होत जातो, तर ते रांगोळी रेखाटताना पूर्ण एकाग्रतेने रांगोळी काढायला लागते. कारण रांगोळी आपण बोटामध्ये धरून सारख्या अंतरावर किंवा सारख्या आकाराचे ठिपके काढणे आणि मग ते जोडून त्यातून एखादी भौमितिक आकृती तयार करणं, म्हणजे आजच्या भाषेत त्याला म्हणतात ग्रॉस मोटर कोऑर्डिनेशन. नुसती रांगोळीच काढून चालत नाही, तर त्याच्यात वेगवेगळे रंग भरत असताना त्याची रंगसंगतीसुद्धा अचूक व्हायला पाहिजे. ह्याचंही ज्ञान किंवा आपल्याला थोडंसं रंगशास्त्राचं ज्ञान किंवा कुठल्या रंगाच्या शेजारी कुठला रंग शोभून दिसेल हे आपोआप जाणीव विकसित होत जाते. आणि लहानपणापासून पूर्वी मुलींना अगदी छोटी 4 ठिपके 4 ओळी अशा रांगोळीपासून सुरुवात करून तिला मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढायला उद्युक्त केलं जायचं किंवा तिला त्याचा पाठिंबा दिला जायचा किंवा तिला प्रोत्साहन दिलं जायचं. त्याच्यातूनच पोर्ट्रेटसारख्यासुद्धा मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढणारे कलावंत किंवा स्त्री कलावंतसुद्धा आज आपल्याला दिसतात. पूर्वीच्या काळी घरं मोठी असायची, मागे पुढे अंगण असायचं, पूर्ण घर अंगण स्वच्छ झाडून घेतलं जायचं आणि मग अंगणामध्ये पाण्याने सडा शिंपून त्याच्यावर रांगोळी रेखाटली जायची. थोडासा वेळ आणि मनाची एकाग्रता ठेवून शुभचिन्ह रांगोळीतून साकारली जायची. काळ बदलला असेल पण दारासमोर एखादा छोटासा फरशीचा तुकडा ठेवून त्याच्यावर आजसुद्धा नित्यनियमांनी रांगोळी काढणाऱ्या किती जणी तरी आपल्याला भेटतातच. भौमितिक आकृती रांगोळीतून साकारताना तर्कबुद्धीचा विकास होतो, तर रांगोळीत रंग भरताना आपली कलात्मक दृष्टी विस्तारते. पहाटेच्या वेळी ऊर्जेचा स्रोत असलेल्या सूर्यनारायणाचं स्वागत रांगोळी काढून केलं जातं, तर कोवळी सूर्यकिरणं आपलं आरोग्य अबाधित ठेवायलाही मदत करतात. फ्री हँड रांगोळीमध्ये मनात एखादा आकार किंवा आकृती निश्चित करून मग त्याला आलेलं मूर्त स्वरूप बघून किती आनंद होतो आपलीच कलाकृती बघत असताना. आता असाच एक फ्री हँड ड्रॉइंगचा नमुना आपण बघतो आहोत. सुंदर अशी रांगोळी रेखाटली जाते.
किती एकाग्रतेने हे छानसं रूप साकारलेलं आहे आणि हे पूर्ण झाल्यावर याच्यात अर्थातच ती रंग पण भरणार आहे. अगदी मोजक्या रंगातून आकर्षक रंगसंगतीची ही फ्री हँड रांगोळी तयार झालेली आहे. या पारंपरिक रांगोळ्यांच्या मध्ये आपल्याकडे चैत्रांगणांची रांगोळी, चातुर्मासाची रांगोळी किंवा खेडेगावामध्ये यमद्वितीया किंवा भाऊबीज या दिवशी पण एक वैशिष्ट्यपूर्ण अशी रांगोळी काढली जाते. कोकणस्थांचा कुळाचार आहे बोडण, त्या बोडणासाठी सुद्धा परातीखाली एक वैशिष्ट्यपूर्ण अशी रांगोळी काढली जाते. तर ह्या सगळ्या रांगोळ्यांच्या वेगवेगळे जे प्रकार आहेत ते आपण आता थोडक्यात पाहणार आहोत.
विदर्भामध्ये जेव्हा चातुर्मास सुरू होतो तेव्हा सकाळी उठल्यावर तुळशीच्या पुढे ही रांगोळी काढली जाते. तिला चातुर्मासाची रांगोळी असं म्हटलं जातं. आणि साधारणपणे चातुर्मासातसुद्धा एक असतं की काकडा असतो मध्ये केव्हा तरी, तर त्या काकड्याच्या तिथे सुद्धा ही रांगोळी सगळीकडे देवळामध्ये सुद्धा काढल्या जाते. कारण काकड्याच्या इकडे कीर्तन वगैरे चालू असतं, काही भजनं चालू असतात आणि त्याबरोबर बाकीच्या बायका कुठे कापसाच्या वाती विणा, नाहीतर अशा छान रांगोळ्या काढा. तर असं ते मी खूप लहानपणी बघितलेलं आहे आणि मी सुद्धा तुळशीच्या समोर चातुर्मासात ही रांगोळी काढते. तर ती पालखी असते एक प्रकारे, ते असं अशा तऱ्हेने ती काढायची.
मग परत डबल रेष घेऊन परत ती जाड करायची थोडीशी अंतर ठेवून. मध्ये देवता म्हणून त्यांचा पाट थोडासा, आणि त्या पाटामध्ये या अशा बावल्या, पण ते आपण बावल्या जरी म्हटलं तरी ते गोपाळकृष्ण, रुक्मिणी, पांडुरंग असं ते त्यांचं समजायचं. आणि इथे त्यांचे पावलं काढायची छोटी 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 अशी. मग ती पालखी जी असते ते सगळे धरायला माणसं. मग इथे सूर्य आणि चंद्र. मग झेंडे लावायचे, दोन्हीकडे दोन झेंडे असतात. एका बाजूला गदा काढली जाते, इकडे शंख, आणि मग असं छोटंसं कमळ पण असतं. आणि मग ही सगळी अशी वरात सगळी छान चाललेली आहे. आणि मग आपण पारंपरिक पद्धतीने असे कुठलेही, आता मी 5 थेंबाची अशी एक छोटीशी रांगोळी इथे काढते. आणि कुठलीही रांगोळी ही हळदी कुंकवाशिवाय होत नाही, म्हणून थोडंसं मग हळद कुंकू थोडंसं घालायचं.
अशा तऱ्हेने ही सुंदर अशी रांगोळी काढली जाते.
मी आता संस्कार भारतीची रांगोळी तुम्हाला दाखवते, छोटीशी दाखवते. ही रांगोळी मुख्यतः चिन्हांवर आधारित आहे. तर छोट्या प्रमाणात काढून आपण मोठ्या प्रमाणात ही रांगोळी काढू शकतो. आहे ते साहित्य त्यातलं उपलब्ध आहे, त्याप्रमाणे सुरुवातीला आधी मी एक छोटासा गोल काढून घेते. आपल्याला साईज जशी हवी असेल त्याप्रमाणे आपण माध्यम वापरू शकतो. ताटाभोवती पण आपण हे ठेवून काढू शकतो गोल मोठा. आता आपण आधी याच्यामध्ये थोडासा रंग भरून घेऊया. मी विविध रंग भरते. हे रंग मोठ्या प्रमाणात करताना गाळणी, मोठी चाळणी असे साहित्य वापरून आपण भरू शकतो. सगळे मी मिक्स रंग भरते आता. आता गोपद्म मी काढते आहे. 5 बोटांच्या सहाय्याने ही रांगोळी काढली जाते. त्यानंतर रेख आपण काढतोय आणि हा बिंदू आपण ही वाढवू शकतो. थोड्या वेळात ही खूप मोठी रांगोळी काढता येते. हे आपण बाजूला एक चक्र काढून दाखवते. आणि आता ह्याच्यात अल्टरनेट रंग भरूया आपण. रांगोळी काढताना व्यायाम पण होतो, मानेचा व्यायाम आहे. संस्कार भारतीची रांगोळी तर उभं राहून दोन पायांवर असं खाली कमरेत वाकून आपण काढतो, त्यामुळे कमरेचा खूप सुंदर व्यायाम होतो आणि एकाग्रता याच्यासाठी खूपच आवश्यक आहे. आणि एक छान रांगोळी जमली की मन पण प्रसन्न होतं, समोर आपण तयार केलेली कलाकृती बघून आनंद होतो. पूर्वापार आपल्याकडे सडा रांगोळी करायची पद्धत आहेच की रांगोळी काढल्यामुळे पावित्र्यता वाढते जागेची. शेणाने सारवलेलं पूर्वी असायचं, आता काळ बदलला आहे, पण काळानुसारही हल्ली आपण ॲडजस्टमेंट करून रांगोळ्या विविध प्रकारच्या काढू शकतो. सुंदर सगळे रंग छान दिसतात.
ही रांगोळी आपण खूप मोठ्या प्रमाणात काढू शकतो, वाढवू शकतो. वर्षाताईंनी सांगितल्याप्रमाणे गणपतीमध्ये गणपतीसाठी बाप्पासाठी पायघड्या आपण घातल्या जातात रांगोळीच्या. छोटंसं एक बिंदू काढूया. एक छोटंसं दाराच्या शेजारी आपण तोरण पण काढू शकतो, अगदी आपण उमऱ्याच्या समोर काढायची असेल तर. आणि हे आंब्याचं पान. आधी सगळे रंग जर खाली आपण फरशीवर जमिनीवर घातले आणि नंतर मग त्याच्यावर पांढऱ्या रांगोळीने घातलं तरी खूप छान दिसते रांगोळी. हे पानाचा रंग आणि ही फुलं. आणि आता एक फक्त मध्ये छानसा बिंदू. अशी ही पटकन होणारी आणि मोठी दिसणारी संस्कार भारतीची रांगोळी. आता थोडी वेगळ्या पद्धतीची रांगोळी बघूया. पारंपरिक आपण ठिपक्यांची संस्कार भारतीची बघितली. आता ही प्लॅस्टिकच्या शीटवर आपण हे सगळं चिकटवलं आहे. मोती आहेत, कुंदन आहे, हे सगळं बाजारात आपल्याला मिळतं. हे मी ताटाच्या भोवती रांगोळी काढते. ह्याच्यात एक वेगळी पद्धत म्हणजे आधी मी रांगोळी ठेवून घेते आणि मग आपल्याला तिथे पुढे ताट ठेवता येईल. हे मोर केलेले आहेत. पटकन आपल्याला ही रांगोळी ठेवता येते 2 मिनिटात आणि इथे आता वाढता येईल. ही अशी मोरांची रांगोळी आर्टिफिशियल. आता मी स्वस्तिक तुम्हाला करून आणलेले ते दाखवते. अगदी निळ्या रंगाचं दाखवते, दोन्ही एका बाजूला मांडते. हे पण असंच प्लॅस्टिकच्या शीटवर सगळं चिकटवलं आहे. एकदा करून ठेवलं की वर्षानुवर्ष ह्याच्याकडे बघावं लागत नाही. बऱ्याच दिवसांपूर्वी केलेलं आहे हे स्वस्तिक आणि त्याच्यावर एक असं हे मध्ये छानसं डिझाईन. एक दुसरं पण दाखवते.
हे फक्त आपल्याला नंतर सगळं करून देवापुढे वगैरे मांडता येतं, आधी काढायच्या ऐवजी एक छान दिसतं, नंतर डेकोरेशन म्हणून तुम्ही लावू शकता. ह्याच्यात वेगवेगळ्या आकारात तयार करू शकतो. हे आधुनिक स्वस्तिक. तर पूर्वीच्या काळी अशी पद्धत होती की आधी रांगोळ्या काढून घेतल्या जायच्या आणि मग पानं वाढायची पद्धत होती. पण आता आपण आधी पानं वाढून हे नंतर पण ठेवू शकतो किंवा आधी पण डेकोरेशन करून नंतर तुम्ही सगळं हे पान वाढू शकता. अशी ही रेडीमेड तयार करता येणारी आपल्याला स्वस्तिक रांगोळी. आणि मगाशी आपण जेवणाचं ताट सजवलेलं बघितलंच. आता प्रियांका आणि नूतन यांनी बनवलेल्या काही चैत्रांगणातल्या छोट्या छोट्या रांगोळ्या आपण बघूया. मोत्याच्या या सगळ्या रांगोळ्या आहेत. इथे आहे सूर्य, चंद्र, हत्ती आहे, पंखा आहे, विठ्ठल रखुमाई दिसत आहेत हे प्रतिकृती, पावलं आहेत, गाईची पावलं, गोपद्म, स्वस्तिक, लक्ष्मीची पावलं, शंख, बेलाचं पान आहे, तुळशी वृंदावन, चक्र, गदा, डमरू आहे, पाळणा आहे, हे हळदी कुंकूचा करंडा आहे. बरीच चैत्रांगणातली अशी चिन्ह आहेत, त्यातली थोडीच दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
अशी ही बोडणाची मोत्यांनी केलेली वैशिष्ट्यपूर्ण रांगोळी अतिशय नाजूक दिसते, सुंदर दिसते. ही आपल्याला नूतन करंदीकर आणि प्रियांका ढेरे यांच्याकडे उपलब्ध विक्रीसाठी असतात. त्यांचा नंबर आणि त्यांच्या संबंधीची माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. ज्यांना कुणाला हवा असेल त्यांनी अवश्य संपर्क करावा. आणि आजच्या ह्या व्हिडिओबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन हे बटनही प्रेस करा. अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, अपडेटेड राहण्यासाठी Indradhanushya Varsha Gadgil हे चॅनेल नेहमी बघत राहा. धन्यवाद.